करणं, वायुदलातल्या अत्यंत समर्थ अधिकारी म्हणून, महिला अधिकारी म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलंय, कायम त्यांना ओळखलं जातं. मला आपल्याला विचारायचं शिवानीजी, आजच्या या म्हणजे हे क्षण आपण बघताय, खरं तर आजच्या या दिवसाकडे कसं बघायला हवं याबद्दल आपण बोललोच, पण काय म्हणजे यापुढे आपण कसं बघायला हवं?
आज जो हा समारंभ होतोय Ambala मध्ये, हा अतिशय सुंदर समारंभ आहे. हे आपल्या देशाची एक सामरिक शक्ती दाखवणारा हा समारंभ आहे. आणि दुसरी गोष्ट की सर्व धर्म समभाव ह्या गोष्टीवरती आपलं सैन्य दल हे कसं विश्वास ठेवतं आणि फक्त विश्वास नाही ठेवत, त्याच्या अनुसार काम पण करतं, हे दृश्य दाखवत होतं. आपल्या सगळ्या ज्या धर्म आहेत त्या सगळ्या धर्मांचे जे गुरु होते त्या सगळ्यांनी ह्या Rafaleची पूजा केली. सगळ्यांनी हे म्हटलं की भारताची क्षमता ही वाढलेली आहे आणि भारताला यश मिळावं आणि हे जे नवीन जे Rafale विमान हे आपल्या देशामध्ये आज भारतीय वायुसेनेला देणार आहेत आपले रक्षामंत्री आणि फ्रान्सचे रक्षामंत्री. हा समारंभ हा प्रत्येक वेळेला कुठलंही नवीन शस्त्र आपल्या थलसेना, नौसेना किंवा वायुसेना ह्यांच्यामध्ये कुठलंही नवीन शस्त्र आलं की असाच समारंभ होतो आणि असंच ते प्रदान केलं जातं. दुसरी गोष्ट अशी की आज हे Rafale आपल्या भारतीय वायुसेनेत आलेलं आहे. हा तर खूप मोठा एक इशारा आहे आपल्या दुश्मनांना, पाकिस्तानला आणि चीनला, की तुम्ही आमच्याशी आता कुठलंही काही मिसएडव्हेंचर हे करू शकत नाही, कारण आपली जी एक सामरिक शक्ती आहे ती शक्ती वाढलेली आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, भारताने कधीही कुठल्या दुसऱ्या देशाशी युद्ध करण्याचं पहिलं पाऊल हे उचललेलं नाही आहे. भारत हा अतिशय शांतिप्रिय देश आहे, पण जर आपल्या दुश्मनांनी आपल्या शांतिप्रियतेला आपली जर कमजोरी समजली तर दुश्मन इथे चुकतो. आणि भारत कुठल्या प्रमाणे बलशाली आहे, भारताची शक्ती काय आहे हे आपण आजपर्यंत जे विविध युद्ध झालेले आहेत स्वातंत्र्यानंतर त्या सगळ्या युद्धांमध्ये दाखवलेलं आहे. गलवानमध्ये पण आपण खूप छान पद्धतीने चीनी सैनिकांना आपण मागे टाकलेलं आहे आणि आत्तासुद्धा आपण चीनी सैनिकांना हे आपण मागे ढकलून दिलेलं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टींनी चीन आणि पाकिस्तान यांनी निश्चितच यांना खूप मोठा इशारा आहे की भारताची शक्ती आता खूप वाढलेली आहे. भारतीय वायुसेनेची शक्ती या Rafale विमानांनी ही खूप वाढलेली आहे.
साधारण शिवानीजी, 22 वर्षांनंतर आपण 5 नवीन लढाऊ विमानं घेतलेली आहेत. म्हणजे यापूर्वीचा क्षण जर आपण बघितला तर 1997मध्ये रूसकडनं आपण सुखोई घेतलं होतं. त्यामुळे Rafale आपल्या ताफ्यामध्ये सहभागी होणं एक प्रकारे आत्मनिर्भर भारत याबद्दलची जी घोषणा पंतप्रधानांनी केलेली होती त्याचं हे पाऊल म्हणता येईल, पुढलं पाऊल.
निश्चितच हे पुढलं पाऊल आहे. आपण 36 Rafale विमानांचा करार केलेला होता. 5 Rafale विमान आपल्याकडे आलेली आहेत आणि 2021मध्ये पर्यंत आपल्याकडे बाकी सगळी विमानं येणार आहेत. म्हणजे ठरलेल्या कराराच्या खूप आधी आपल्याला ही विमानं मिळणार आहेत. आपल्याकडे जवळजवळ 30 स्क्वॉड्रन्स आपल्याकडे सध्या आहेत जे सध्या ॲक्टिव्ह आहेत. आणि पण आपल्याकडे 42 स्क्वॉड्रन्स हे असायला हवेत, फायटर स्क्वॉड्रन्स हे असायला हवेत. आणि त्याप्रमाणे आपलं 2021पर्यंत आपल्याकडे Rafale आल्यानंतर आपली जी स्ट्रेंथ आहे, जी भारतीय वायुसेनेची ताकद आहे ती खूप वाढणार आहे. कारण एका स्क्वॉड्रनमध्ये जवळजवळ 12 ते 18 फायटर विमानं असतात. आणि त्याप्रमाणे आपण जर बघितलं तर आपली जी ताकद आहे, आपली जी सैन्य शक्ती आहे ती Rafale विमान आल्यामुळे ही वाढणार आहे. आत्मनिर्भर भारत ह्या पंतप्रधानांनी दिलेल्या आपल्या देशाला हा खूप एक सुंदर संदेश आहे. आणि ह्या संदेशानंतर हे पाऊल घेणं की आपण आपल्या देशाची ताकद वाढवली हे खूप चांगलं पाऊल आहे. आणि निश्चितच हे आपल्या जे आपले शत्रू आहेत चीन आणि पाकिस्तान यांच्यासाठी खूप सुंदर असा इशारा आहे की तुम्ही तुमच्या पावलांना आवरा आणि भारत आता हा तुमच्या नक्कीच तुम्हाला खूप लवकर तुम्हाला प्रत्युत्तर देणार आहे.
शिवानीजी, आणखीन आपण बोलणार आहोत, पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात आणि ब्रेक नंतर ही चर्चा अशी सुरू राहील. पहा फक्त News18 Lokmat.